नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत भेंडीची एक वेगळ्या पद्धतीने भाजी कशी करायची ती. बऱ्याचदा आपण दाण्याचं कूट वगैरे वापरून करत असतो, पण सगळ्यांनाच दाण्याचं कूट चालेल असं नाही ना, म्हणून आज जरा वेगळ्या पद्धतीने. सगळ्यात आधी अर्धा किलो भेंडी घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे, पुसून घ्यायची आहे आणि त्याचे या पद्धतीने उभे उभे असे 4 भाग करून घ्यायचे आहे. एका कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडं गरम झालं की यामध्ये मोहरी, जिरं, हिंग जशी आपण नेहमी फोडणी करतो त्या पद्धतीने फोडणी करून घ्यायची आहे. आता यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. कांदा छान असा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. भेंडीच्या भाजीला थोडंसं तेल जरा जास्त घालायचं. अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घातली आहे. छान व्यवस्थित परतून झालं की आपण कांदा जो आहे ना तो एका साईडला करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता 1 चमचा बेसन घालायचा आहे. हरभरा डाळीचं पीठ ज्याला आपण बेसन असं म्हणतो ते 1 चमचा घालायचा आहे आणि कोरडंच असं हे भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे, नाहीतर bhendichibhaji चिकट होऊ शकते. तुम्ही बघू शकतायत 1-2 मिनिटं छान असं भाजून झालं की आपण कांदा जो आहे तो बेसनामध्ये मिक्स करायचा आहे. आणि आता हे सगळं मिश्रण जे आहे ते 1 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आणि हे परतून झालं की यामध्ये आपण कोरडे मसाले जे आहेत ना ते घालणार आहोत. कांदा आणि बेसन भाजून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा धण्या जिऱ्याची पूड घालायची आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. हे सगळे ड्राय मसाले व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत. पाण्याचा वापर करायची गरज नाही. मसाले छान कोरडे भाजून झाले की यामध्ये आपण भेंडी घालणार आहोत. भेंडी मी थोडी थोडी करून घातलेली आहे जेणेकरून ती छान व्यवस्थित परतली जाईल. पुन्हा उरलेली भेंडी घालून घ्यायची, व्यवस्थित आपण मिक्स करायचं आणि यावर झाकण ठेवायचं आहे. 1-2 मिनिटं झाकण ठेवलं की भेंडी जी आहे ती खाली बसते, थोडीशी शिजते आणि मग ती श्रिंक होते. आता यामध्ये आपण मीठ घालायचं आहे चवीपुरता आणि मीठ घालून झालं की आपण ही भेंडी जी आहे ती थोडीशी मिक्स करून घेणार आहोत.
आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आता आपण घालणार आहोत लिंबाचा रस. लिंबाचा रस घालून झाला की भेंडी छान व्यवस्थित मिक्स करायची. 1 मिनटं झाकण ठेवायचं की झाली तुमची भेंडी तयार. यामध्ये दाण्याचा कुटाचा वापर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही करू शकतात, पण मी या ठिकाणी ज्यांना दाणे चालत नाही त्यांच्यासाठी भाजी कशी करायची वेगळी ते दाखवलेलं आहे. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. आणि हो, भेंडी कशी वाटली ते नक्की कळवा. बाय.